भारतीय नौदलाचे प्रमुख ॲडमिरल निर्मल वर्मा निवृत्त झाल्याने त्यांच्या जागी पाणबुडी तज्ज्ञ ॲडमिरल देवेंद्र कुमार जोशी यांनी भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारले. भारतीय नौदलाचे प्रमुख ॲडमिरल निर्मल वर्मा यांचा कार्यभार संपल्याने त्यांच्या जागी पाणबुडी युद्धातील तज्ज्ञ व्हाईस ॲडमिरल देवेंद्र कुमार जोशी यांनी शुक्रवारी भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी भारतीय नौदलाला रशियाकडून एअरक्राफ्ट कॅरियर म्हणजे लढाऊ विमाने आणि हेलिकॉप्टर वाहून नेणारे जहाज मिळणार आहे. त्यामुळे भारतीय नौदलातील एअरक्राफ्ट कॅरियरच्या संख्येत वाढ होणार. यासोबत अधिक क्षमतेची जहाजे आणि पाणबुड्या भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात येणार आहेत.